नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. सोन्याचे भाव घसरले आणि चांदीचे वाढले. संभाजी भिडे समर्थकांकडून शाहीर दिलीप सावंतांना धमकी. सातारा जिल्ह्यातील फलटणमध्ये अतिवृष्टीसाठी एनडीआरएफचे पथक दाखल. आणि अमरावती कामगार आयुक्तालयासमोर प्रहारचे फाशी आंदोलन. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, आपण पाहताय न्यूज अनकट. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. शिवराज्याभिषेक सोहळ्यावरून संभाजी भिडे यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याला कोल्हापुरातील शाहीर दिलीप सावंत यांनी आता प्रतिउत्तर दिलंय. यावर आता संभाजी भिडे समर्थकांकडून शाहीर दिलीप सावंत यांना सोशल मीडियावरून घरात घुसून मारण्याची धमकी देण्यात आली आहे. यानंतर शाहीर दिलीप सावंत यांच्या कोल्हापुरातील घराला पोलिसांनी बंदोबस्त दिलाय. मात्र कोल्हापूरच्या शिवाजी पेठेत असलेल्या धमक्या चालत नाहीत असं प्रतिउत्तर मराठा महासंघाचे अध्यक्ष वसंत मुळीक यांनी दिलंय.
की सहा जून नामशेष करा, नामशेष करणे हा शब्द शिवचरित्राला अभिप्रेत नाही आहे, लक्षात घ्या. सहा जून राज्याभिषेक नामशेष करणे ह्याबद्दल लोकभावना प्रचंड म्हणजे प्रक्षुब्ध दिसते आहे. मला असं वाटतं की या ठिकाणी ते म्हणले असते तारखेपेक्षा तिथीने करा, लोकभावना काही बदलली नसती, अशी आमची भावना आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की या अशा प्रकरणामध्ये तमाम महाराष्ट्रातून अशा पद्धतीच्या म्हणजे तीव्र स्वरूपाच्या भावना व्यक्त झालेल्या आहेत. मग कुठल्या कुठल्या घरात कुठल्या शिवप्रेमींना मारणार आहे? आणि विशेषतः शाहिराच्या मागं अखंड शिवाजीपेठ सारखी एक जिवंत पेठ ज्याला म्हणल्यात ती त्याच्या पाठीशी आहे. कोणीही त्याच्या केसाला सुद्धा धक्का लावू शकणार नाही आहे.
काल सव्वीस मे रोजी सोन्याच्या किमतीत घसरण झाल्याचे पाहायला मिळाली आहे. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार चोवीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमची किंमत एकोणनव्वद रुपयांनी कमी होऊन आता पंच्याण्णव हजार तीनशे ब्याऐंशी रुपयांवर पोहोचली आहे. यापूर्वी सोन्याचा भाव प्रति दहा ग्रॅम पंच्याण्णव हजार चारशे एकाहत्तर रुपये होता, तर चांदी परवडत असल्याने चांदीच्या भावात वाढ झाल्याचं दिसून आलं. सातारच्या फलटण तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने काही भागातील गावांचा संपर्क तुटला होता, तर काही गावांमध्ये पाणी देखील शिरलं होतं. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देत एनडीआरएफच्या टीमला फलटणमध्ये बोलावलंय. काल दिवसभर एनडीआरएफच्या टीमने फलटणच्या विविध भागात पाहणी करत रेस्क्यू आणि मदत कार्याला सुरुवात केली आहे.
अं, काय सांगाल, आत्ताची फलटणची परिस्थिती कशी आहे? तुम्ही काल कधी आला?
काल रात्री एक वाजता आम्ही फलटणमध्ये पोहोचलो. आमची टोटल पंचवीस जणांची टीम इथं पोहोचल्यावर आम्हाला इथल्या प्रशासनाकडून माहिती मिळाली की इथे जी वाबळे वस्ती आहे सस्तेवाडीमधली, ती पाण्याने ब-, बाणगंगा नदीच्या पाण्याने दुतर्फा वेढल्या गेलेली आहे आणि त्यांना एस्केप नाही आहे तिथून. तर त्यासाठी आम्हाला इथं तयार करण्यात आलेलं आहे. सकाळ होताच सकाळी सहा वाजताच आम्ही त्या गावामध्ये पोहोचलो. तेव्हाही गाव पाण्याने वेढलेलं होतं, तरी रस्त्यातलं पातळी पाण्याची वाहती कमी झाल्यामुळे आम्ही तो रस्ता पार करून त्या गावापर्यंत पोहोचलो आणि गावकऱ्यांना भेटलो. त्यामुळे गावकऱ्याच्या मनात थोडं दिलासा मिळाला आणि त्यामुळे गावकरी आता सुरक्षित आहेत आणि पाण्याची पातळी बरीच खाली गेलेली आहे आणि त्यांना जीवांनाही काही धोका नाही आहे. त्यामुळे कुणी पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही आहे.
बीडमधील इनाम जमिनीच्या बेकायदेशीर जमीन विक्री प्रकरणी कारवाई करावी यासाठी वक्फ कार्यालयासमोर आंबेडकरी विचार मोर्चाच्या वतीने निदर्शनं करण्यात आली आहे. जिल्ह्यातील इनाम जमिनीची झालेली बेकायदेशीर विक्रीबाबत दिलेल्या बारा तक्रारींवर वक्फ अधिनियमानुसार कारवाई करावी अशी मागणी करत सय्यद सलीम बापू यांच्या नेतृत्वाखाली आंबेडकरी विचार मोर्चाने वक्फ बोर्ड कार्यालयासमोर निदर्शनं केली आहे. पीक विमा योजनेत स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक समाविष्ट करा अशी मागणी जालन्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील राजेगावच्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलंय. गेल्या वर्षी झालेल्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही शासनाकडून मदत मिळालेली नाहीये. त्यामुळे अतिवृष्टी मदतीपासून वंचित राहिलेल्या सर्व शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी या मागणीसाठी तीस मे रोजी जालन्यात शेतकऱ्यांची भव्य रॅली काढण्यात येणार असल्याची माहिती शेतकरी गजानन उगले यांनी दिली आहे.
काय मागणी आहे तुमची?
<clears throat> मागण्या तर तशा यावर्षी म्हणजे पंचवीस सव्वीस साठी जो महाराष्ट्र शासनाने पीक विमा योजनेमध्ये जो बदल केलेला आहे आणि त्या बदलामधून जो घटक वगळलेला आहे त्या घटकाला आपण म्हणतो स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आणि हा घटक वगळल्यामुळे म्हणजे पीक विम्याचा आत्मा वगळल्यासारखा हा घटक आहे. त्यामुळे हजारो लाखो शेतकरी या घटकामुळे किंवा पीक विम्यामुळे वंचित राहणार आहे. तर ही एक आमची मागणी की स्थानिक नैसर्गिक आपत्ती हा घटक पीक विमा योजनेमध्ये समाविष्ट असावा. त्याचबरोबर दोन हजार चोवीस मध्ये जे काय अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीपासून आणखी देखील हजारो शेतकरी वंचित आहेत, त्यांना तात्काळ अनुदान वाटप करावं. दोन हजार बावीस तेवीसच्या अनुदानाची जी चौकशी आहे त्या चौकशीचं घोडं नेमकं कुठपर्यंत पाणी पिलेलं आहे म्हणजे त्याचा अहवाल आम्हाला द्यावा. त्याचबरोबर जो मृगबहार दोन हजार चोवीसचा फळपीक विमा आहे त्याचे वाटप करावे. त्याचबरोबर दोन हजार चोवीस खरीप पीक विमा जो आहे याची हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंगची सबसिडी आणखी देखील मिळालेली नाही. ती सबसिडी जोपर्यंत जमा होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना हार्वेस्टिंग आणि पोस्ट हार्वेस्टिंग.
एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
दहा हजार किलोची झणझणीत पुणेरी मिसळ,
एकवीसशे किलोची चमचमीत खिचडी.
आठ फुटाचा लांब चटपटीत कबाब. मस्त खा आणि स्वस्थ रहा असे म्हणणारे भारतीय खाद्य संस्कृतीचे शिल्पकार, जगप्रसिद्ध शेफ श्री विष्णू मनोहरजी लवकरच आपल्या भेटीला येत आहेत अनकट स्पेशल या सत्रात.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. महाराष्ट्र शासनाने सुरक्षा रक्षकांच्या भरती संदर्भात नवीन परिपत्रक जारी केले. तर या नव्या परिपत्रकाचा निषेध करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या कामगार संघटनेने अमरावतीतील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर काल फाशी आंदोलन सुरू केले. हे आंदोलन सोमवारपासून सुरू करण्यात आलं असून येत्या शनिवारपर्यंत ठोस निर्णय न झाल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आलाय. या परिपत्रकातील बदलांमुळे सध्या कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकांचे रोजगार धोक्यात येण्याची शक्यता असल्याने प्रहार संघटनेने याचा निषेध नोंदवलाय.
अ, मी अ, छोटू महाराज वसू, जिल्हा अध्यक्ष प्रहार संघटना. आज या ठिकाणी जे फाशी आंदोलन अ, माननीय कामगार आयुक्त यांच्या दालनासमोर, यांच्या ऑफिसच्या बाहेर आज ठरवलेलं होतं. गेल्या अ, गेल्या महिन्यामध्ये सुरक्षा रक्षकाच्या विषयी एक नवीन जी आर शासनाने काढलेला होता. त्या जी आरमध्ये अतिशय अटी अतिशय जाचक आहे आणि त्या अ, शिक्षणाच्या अटी म्हणा किंवा त्यांच्या ग्राउंडच्या अटी ह्या अतिशय जाचक असल्यामुळं त्या काही तीन वर्षापासून चार वर्षापासून सुरक्षा रक्षक काही कार्यरत आहे, जे प्रायव्हेटमध्ये आहे किंवा कुठेतरी ते कार्य अ, ते सेवा देत आहे. परंतु अशा चार पाच वर्षापासून कार्यरत असणाऱ्या सुरक्षा रक्षकाला, त्या मुलांना हा जी आरप्रमाणे कुठेच त्यांचा फायदा होणार नाही, ते त्या अ, सुरक्षा रक्षकामध्ये लागू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी आमचं असं म्हणणं होतं की जुना जी आरप्रमाणेच तुम्ही या सर्व सुरक्षा रक्षकाची नियुक्ती करा. त्यांची.
पुण्यातील सिंहगड रोडवर असणाऱ्या तुकाईनगर परिसरात अज्ञात व्यक्तींकडून रस्त्यावर उभ्या असलेल्या सुमारे पंधरा ते वीस वाहनांची तोडफोड करत एका तरुणाच्या हातावर चाकूने वार करण्यात आलाय. या घटनेने परिसरात अचानक गोंधळ निर्माण झालाय. मात्र पोलिसांनी तातडीने कारवाई करत या प्रकरणात दोन आरोपींना अटक करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. तर पुढील तपास आता पोलिसांकडून सुरू आहे.
बीड तालुक्यातील वांगी ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराच्या चौकशीची मागणी करत स्थानिक तरुणांनी अनोख्या पद्धतीने आपला निषेध नोंदवलाय. गावातील तरुण हरिभाऊ शेळके यांच्या नेतृत्वाखाली बीड पंचायत समितीसमोर भीक मांगो आंदोलन करण्यात आलंय. ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणा देत या तरुणांनी वाजत गाजत मोर्चा काढत आपली व्यथा मांडली आहे. वांगी गावात लाखोंच्या विकास कामांचे प्रस्ताव मंजूर करून काम न करता केवळ बिलं उचलली जात असल्याचा आरोप यावेळी तरुणांनी केलाय.
गावात पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी गावात उपोषणाला बसलो होतो की गावात पाच लाख रुपयाचे दलित वस्तीचे पेवर ब्लॉकचे काम उचलून खाल्ले आहे म्हणून उपोषणाला बसलो होतो. त्याच्यानंतर सहा सहा पाच दोन हजार पंचवीस ला मला असं पत्र दिलं की वांगी चौकशी समिती नेमली आणि आम्ही सात दिवसाच्या आत अहवाल देऊ. त्याच्यानंतर शिवसाहेबांनी मला पत्र दिले की या तुमच्या मागणीला सात दिवसाच्या आत अहवाल देऊ. आता आज सव्वीस पाच दोन हजार पंचवीस आहे, तरी मला अद्याप कोणी चौकशी समितीला कोणी आले नाही, काही आले नाही. आणि मी काल एक आठ दिवसापूर्वी गावात नाल्या आळ्या वगैरे होत्यात म्हणून गावात ग्रामसेवकाला म्हणलो असता गावातल्या नाल्या काढा, तो ग्रामसेवक म्हणला आमच्याकडे निधी नाही, काही नाही. आणि पंधरावा वित्त आयोगातून पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये येते, त्याच्यातला एक रुपये खर्च न करता वरची वरून उचलून खात आहेत. त्याचं वर्ष एक वर्षापासून मी म्हणतोय की पंधरावा वित्त आयोगाची मला माहिती द्या, एक रुपयाची मला माहिती देत नाहीत, काही देत नाहीत.
अमरावती परिवहन विभागाच्या शिवशाही बसच्या लाईनवर खराबीमुळे अचानक पेट घेतल्याने महामंडळाचा गलथान कारभार आता पुन्हा एकदा समोर आलाय. भंगार बसेसकडे दुर्लक्ष केल्यामुळे प्रवाशांचा जीव आता धोक्यात आलाय. अशा प्रकारांमुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. दरम्यान दर्यापूर अमरावती मार्गावरून जाणाऱ्या खासदार बळवंत वानखडे यांना देखील याबाबत माहिती मिळाली होती, तर त्यांनी तत्काळ आपलं वाहन थांबवून प्रवाशांना धीर दिलाय. तसेच खराब बसेस बाबत विभागीय नियंत्रक बस सेलर्सला खासदारांनी फोनवरून सूचना देखील दिल्या. आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ, पाहत रहा NewsUncut.
हम आदमी औरत तो नहीं, लेकिन जख्म दिल पर हमारे भी पड़ते हैं. दिल दुखता है जब कोई तुच्छ नज़रों से हमें देखता है. बिन गलती के भी हर कोई हमें मुजरिम समझता है. विनती है सबसे, बस हमें थोड़ा सा इंसान समझ लो. मी येत आहे न्यूज अनकटवरती लवकरच.
विश्रांतीनंतर एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात.
खरीप हंगामाच्या तोंडावर भंडारा जिल्ह्यातील लाखनीमधल्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्रात एकशे एकोणतीस पूर्णांक पंचवीस मेट्रिक टन बनावट खतांचा साठा आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. या खतांच्या नमुना चाचणीतून ते बोगस असल्याचं देखील सिद्ध झालंय. जिल्ह्यात बनावट खतांचं रॅकेट सक्रिय असल्याच्या संशयावरून जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकाऱ्यांनी तिघांविरोधात लाखनी पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे.
कृषी चिकित्सालय लाखनी, कृषी चिकित्सालय व माहिती तंत्रज्ञान केंद्र लाखनी इथे नियमित तपासणी दरम्यान आम्हाला ब्रह्मास्त्र भूसुधारक या नावाने एकशे एकोणतीस पॉईंट पंचवीस मेट्रिक टनाचा साठा त्या ठिकाणी, म्हणजे पंचवीसशे पंच्याऐंशी बॅग त्या ठिकाणी उपल त्यांच्या केंद्रामध्ये होत्या. त्या दरम्यान आमच्या मनात शंका आल्यामुळे आम्ही त्या खताचा सॅम्पल घेतला. सॅम्पल घेऊन ते रासायनिक खत परीक्षण प्रयोगशाळा अमरावती या ठिकाणी आम्ही ते सॅम्पल पाठवलं. त्या सॅम्पलचा निकाल जो आला त्या निकालामध्ये ते खत अप्रमाणित असल्याचे आढळून आले.
कोल्हापुरातल्या कागल तालुक्यातील बाचणी इथं पाच ठिकाणी घरफोड्या झाल्याची घटना घडली आहे. चार चोरट्यांनी तीन ज्वेलरी दुकानं, एक बार आणि एक घर फोडल्याचं समोर आलंय. तर ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर कागल पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत श्वान पथकाकडून चोरांचा मार्ग काढण्याचे प्रयत्न केले, मात्र चोरांचा शोध अद्यापही लागलेला नाहीये. सातारच्या फलटण तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अशातच बाणगंगा नदीच्या प्रवाहात बदल झाल्याने वाबळे वस्ती आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या परिसरातील विजेचे खांब सुद्धा कोलमडून पडलंय, तर या शेतीत देखील पाणी भरलंय. फलटणच्या सस्तेवाडी वाबळे वस्ती परिसरातून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ओंकार सोनावले यांनी.
गावाचं नुकसान असं की बाणगंगा नदी ही सस्तेवाडी गावातून साधारणतः एक चार ते पाच किलोमीटर अंतरापासून जाते. तर ह्याच्यामध्ये पहिल्यांदा जास्त करून वाबळे वस्ती, कारण की पूर्ण जमीन आणि नदी ची दोन्हीची एकच लेवल झाल्यामुळं नदीला जो पूर येतो तो पूर आल्यानंतर पूर्णपणे शेतामध्ये घुसला जातो आणि त्याच्यानंतर हे प्रत्येक चार ते पाच वर्षाला असं आम्हाला नुकसानाला सामोरं जायला लागतो. पण यावर्षी सगळ्यात जास्त म्हणजे आत्तापर्यंतचे ह्याच्यात आम्ही असला महापूर कधीच पाहिलेला नव्हता. तर त्याच्यामुळं आमचं शेतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. तर त्याच्या माध्यमातून आम्हाला नुकसान शेतीची भर भरपाई मिळावी, पंचनामे करून भरपाई मिळावी. आणि दुसरं की नदीचं खोदाईकरण नदीचं खोदाईकरण केल्यानंतर जो पूर येईल, खोदाईकरण केल्यानंतर त्यातला गाळ काढल्यानंतर रुंदीकरण केल्यानंतर हा परिस्थिती परत उद्भवल्या जाणार नाही. तर त्या संदर्भात माननीय फलटणचे प्रांताधिकारी मॅडम सर मॅडम या पण भेट देऊन गेल्या. तहसीलदार साहेब आले होते, त्यानंतर आपले आमदार साहेब आले होते, माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी या संदर्भात चर्चा केलेली आहे. तर आमची ह्या प्रशासनाकडे एकच मागणी आहे की नदीची खोदाई करून करून मिळावी.
रायगडच्या पेण तालुक्यात रविवारी सुरू झालेल्या पावसाने दुसऱ्या दिवशीही सर्वत्र पाणीच पाणी साठलंय. शहरातील रस्ते पाण्याखाली गेले तर गणपती कारखान्यात पाणी शिरून मूर्तिकारांचं देखील मोठं नुकसान झालंय. ग्रामीण भागातही पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाने नागरिकांना घराबाहेर पडताना काळजी घेण्याचं आवाहन केलंय. आणि या बातमीसह मॉर्निंग बुलेटिन मध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.